ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
टाकवडे येथील लम्पीने दगावलेल्या पशुपालकांना दिलासा. आमदार सतेज पाटील यांच्या पाठपुराव्याने पशुपालकांना मिळाले अनुदान. टाकवडे तालुका शिरोळ येथील लंपीने जनावरे दगावली होती. या पशुपालकांना शासनामार्फत अनुदान मिळावं म्हणून आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्याकडे प्रस्ताव दिला होता. सतेज पाटील यांनी शासन पातळीवर पाठपुरावा करून अनुदान मिळवून दिल्याबद्दल टाकवडे ग्रामपंचायतीचे पॅनल प्रमुख अमोल चौगले, कृषी मित्र मनोज चौगले व पशुपालकांनी सतेज पाटील यांची भेट घेऊन कृतज्ञता व्यक्त केली.
टाकवडे गावातील वीस ते बावीस शेतकऱ्यांना शासनाच्या अनुदानापासून वंचित राहावे लागले होते. शिरोळ तालुक्यातील टाकवडे गावातील वीस ते बावीस शेतकऱ्यांचे गाय, वासरू, बैल असे पशु लंपीमुळे मृत्युमुखी पडले होते. पण दोन हजार बावीस पासून या लोकांसोबत शिरोळ तालुक्यातील त्र्याऐंशी शेतकऱ्यांचे प्रस्ताव प्रशासनाकडून स्वीकारले जात नव्हते. अनुदानासाठी पात्र असून देखील हे सर्व शेतकरी प्रशासनाच्या अनावस्थेमुळे लाभापासून वंचित राहिले होते. या सर्वांना त्यांचा लाभ मिळावा म्हणून टाकवडे गावचे कृषी मित्र व साई सोना कृषी मंडळाचे अध्यक्ष मनोज चौगुले हे गेली वर्षभर प्रयत्नशील होते. ही गोष्ट त्यांनी माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार कोल्हापूर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या कानावर घातली. त्यांनी व्यक्तिशः यामध्ये लक्ष घालून पशुसंवर्धन उपायुक्त श्री शिंदे, प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी देसाई मॅडम, कोल्हापूर जिल्हा परिषदचे पशुसंवर्धन अधिकारी श्री बाबर व वैद्यकीय अधिकारी डॉक्टर देशमुख व डॉक्टर कुरुंदवाडे यांच्या कमिटीकडून मंजुरी मिळापर्यंत पाठपुरावा करण्यासाठी सहकार्य केले. या कामामध्ये करवीर महाविकास आघाडीचे प्रमुख अमोल चौगुले यांचे सहकार्य लाभले. टाकवडे गावातील शेतकऱ्यांनी लंपीचा लाभ मिळवून दिल्याबद्दल सतेज पाटील यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी अमोल चौगुले, मनोज चौगुले सह शेतकरी कलगोंडा पाटील, बसगोंडा कांबळे, नागेश फकीर, अनिकेत पवार, बंडू शेख, बळीराम कांबळे, मनोज कोरे यांनी बंटी पाटील यांना पुष्पगुच्छ देऊन आभार मानले. या प्रसंगी टाकवडे ग्रामपंचायत सदस्य अर्शद मुल्ला व संदीप पाटील हे उपस्थित होते. सतेज पाटील यांच्यामुळे शिरोळ तालुक्यातील त्र्याऐंशी शेतकऱ्यांना लंपीच्या अनुदानाचा हक्काचा लाभ मिळाल्यामुळे समाधान व्यक्त होत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.